और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वाढ, दरमहा पेन्शन, ग्रॅच्युटी देण्यात यावी याबाबतचा प्रस्ताव महिला व बालविकास विभागाने महाराष्ट्र सरकारला सादर केले आहेत. यासंबंधीचे शासकीय आदेश विनाविलंब निर्गमित करावे अशी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. त्या मागणीसाठी महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी कृती समिती संलग्न संघटनांच्या वतीने राज्यभर मोर्चे, जेल भरो, रास्ता रोको इत्यादी आंदोलने होत आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अर्थ, उपमुख्यमंत्री गृह मंत्रालय, मबावी यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसंबंधी शासकीय निर्णय लवकर काढू अशी वारंवार व ठिकठिकाणी आश्वासने दिली आहेत, परंतु अद्याप शासकीय आदेश निघालेले नाहीत. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये कमालीचा असंतोष व प्रक्षोभ निर्माण झाला आहे. लवकरच निवडणूक आचारसंहिता सुरू होणार असल्यामुळे शासकीय निर्णय निघतील की नाही याबाबतीत त्या चिंताग्रस्त आहेत. या संदर्भात अलीकडे कृती समितीच्या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांची दिनांक एक सप्टेंबर वीसशे चोवीस रोजी ठाणे येथे भेट घेतली होती. त्यात कबूल केल्याप्रमाणे अधिकारी वर्गासह याविषयी मीटिंग झालीच नाही. यापूर्वीही अनेक वेळा बैठका घेऊन चर्चा करण्याचे शासनाने मान्य केल्यामुळे त्यावर विश्वास ठेवून कृती समितीने ठरलेली आंदोलने स्थगित केली आहेत. परंतु दिलेल्या वेळात आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळे अंगणवाडी कर्मचारी व कृती समितीच्या नेत्यांमध्ये नाराजी व चिंतेची भावना निर्माण झाली आहे. म्हणून याबाबत निर्णय करून घेण्यासाठी कृती समितीचे नेते दिनांक तेवीस सप्टेंबर वीसशे चोवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत उपोषण करत आहेत. दिनांक पंचवीस सप्टेंबर वीसशे चोवीस रोजी राज्यभर अंगणवाड्या बंद ठेवून आझाद मैदानावर तीव्र निदर्शने व जेलभरो आंदोलन होणार आहे. तरी शासनाने कृती समितीच्या नेत्यांशी विचारविनिमय करून मा मानधन वाढ, दरमहा पेन्शन व ग्रॅच्युटी या संदर्भातील शासकीय आदेश विनाविलंब निर्गमित करावे ही या आंदोलनाची गरज आहे. या आंदोलनाचे नेतृत्व शैलजा चौधरी यांच्या नेतृत्वाखाली झाले. त्यांनी या आंदोलनाची रूपरेषा मांडली व पुढील कार्यक्रम सांगितले. मुंबई आझाद मैदानावर आपले नेते नितीन पवार, अनिता आवडे आणि शकुंतला घोरपडे, शहना शेख ही सर्व मंडळी बेमुदत उपोषणाला बसली आहेत. या आंदोलनाला सामाजिक कार्यकर्ते मानवजी कांबळे हे हजर होते. त्यांनी बोलताना सांगितले की अंगणवाडी ताई आपलं घर सोडून सर्व काही कामकाज करतात. किशोर मुलीपासून गरोदर महिला व त्यांचे लहान मूल मोठे होऊन ते अंगणवाडीत येते तोपर्यंत काम करतात. अशा अंगणवाडी ताईसाठी त्यांचा हक्क त्यांना मिळालाच पाहिजे. मानधन न देता त्यांना वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे असे ते म्हणाले.
त्याचबरोबर सामाजिक नेते मारुती भापकर यांनी आपल्या बहीण लाडकी ला पंधराशे देऊन महिलांची सेवा केली, पण आता ज्या समाजाचा पाया आहेत अशा आपल्या लाडक्या बहिणींच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, त्यांना त्यांचा हक्क मिळालाच पाहिजे असे सांगितले. या आंदोलनाला सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे, सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर, रिक्षा पंचायतचे पिंपरी चिंचवड अध्यक्ष अशोक मिरगे, काशीनाथ शेलार आणि अंगणवाडी ताई शैलजा चौधरी, शारदा मुंडे पाटील, शमा सय्यद, मारलती किर्दक, अनुसया सोनवणे, सुजाता फुगे, मंदा मोरे, शीतल उत्तेकर, नंदा रिकेबे या हजर होत्या.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.